इयत्ता पाचवी, विषय बालभारती. कवितेचे नाव आहे सण एक दिन. आज आपण या कवितेखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, बैलांच्या कपाळावर काय बांधले आहे? उत्तर, बैलांच्या कपाळावर बाशिंगे बांधली आहेत. पुढील प्रश्न आ, अवखळ कोण आहे? उत्तर, तरुण बैल अवखळ आहे. प्रश्न ई, बैलांच्या गळ्यात काय आहे? उत्तर, बैलांच्या गळ्यात घुंगरांच्या माळा आहेत. पुढील प्रश्न ई, झुलीखाली काय असेल असे कवीला वाटते? उत्तर, झुलीखाली बैलांच्या पाठीवर चाबकाचे वळ असतील असे कवीला वाटते. पुढील प्रश्न उ, वर्षभर बैल काय करतात? उत्तर, वर्षभर बैल मालकासाठी मरे मरे तो ओझी वाहतात. प्रश्न दोन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, या सणाला बैलांना कसे सजवतात? उत्तर, बैलांची शिंगे रंगवतात, त्यांच्या कपाळावर बाशिंगे बांधतात, पाठीवर ऐटदार झुली चढवतात, गळ्यात घुंगूरमाळा घालतात. अशा प्रकारे बैलपोळा या सणाला बैलांना सजवतात. पुढील प्रश्न क्रमांक आ, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना कसे मिरवत नेतात? उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना सजवतात, वाजंत्री वाद्य वाजवून व लेझिम खेळत त्यांना मिरवत नेतात.
प्रश्न ई, बैलाला वेसण का घातलेली असते? उत्तर, बैलाने मान झटकू नये व सरळ रेषेत चालावे, त्याने उधळून जाऊ नये म्हणून बैलाला वेसण घातलेली असते. पुढील प्रश्न आहे, सण एक दिन असे कवी का म्हणतो? उत्तर, बैलपोळ्यालाच फक्त बैलांचे कौतुक होते. बाकी वर्षभर त्यांच्या पाठीवर चाबकाचे फटकारे मारले जातात, त्यांना ओझी वहावी लागतात, म्हणून सण एक दिन असे कवी म्हणतात. प्रश्न चार, जोड्या जुळवा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेले आहेत, यांच्या योग्य प्रकारे जोड्या जुळवूया. अ गटातील पहिला शब्द आहे रंगवलेली. योग्य जोडी ब गटातील आहे पहा शिंगे. पुढील शब्द आहे शोभिवंत. योग्य जोडी आहे गोंडे. पुढील शब्द आहे दुलदुलणारी. योग्य जोडी आहे वशिंडे. पुढील शब्द अवखळ. योग्य जोडी आहे खोंडे. अशा प्रकारे जोड्या जुळवायच्या आहेत. प्रश्न क्रमांक पाच, बैलपोळ्याच्या सणाचा दिवस संपल्यावर बैलाला काय वाटत असेल याविषयी कल्पना करून थोडक्यात लिहा. उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी मला किती आनंद होतो. मला सजवतात, मिरवतात, लाड करतात. पण बैलपोळा संपल्यावर माझे मन उदास होते. पुन्हा कष्ट करावे लागतात, शेतात खपावे लागते, ओझे व्हावे लागते. मला गाडीला जुंपतात तेव्हा माझ्या मानेवर जोखड ठेवतात, ते मला टोचते. पण मला सगळ्यात वाईट वाटते जेव्हा माझ्या पाठीवर चाबूक मारतात. ते वळ पाठीवर दुखत राहतात. तरीही धन्याची चाकरी करणे यातच माझा आनंद सामावलेला आहे. कष्ट करणे हा माझा धर्म आहे. धन्यवाद.